नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज गावी आहे आमचा दुसरा दिवस आणि आम्ही निघालो आहे देवगड तहसीलदार ऑफिसला. जे घराचं काम चालू आहे ना, त्याच्यासाठी थोडंसं कागदपत्रांचं काम होतं, त्याच्यासाठी आम्ही तहसील ऑफिसमध्ये चाललेलो आहे. तर आम्ही STने प्रवास करतो आहे. STने जाण्यासाठी 1 ते पाऊण तास लागतो. तर आम्ही दोघंच आहोत. आणि कसं असतं ना, मुंबईला आपलं एखादं घर वगैरेचं काही काम असेल ना, तर ते खूप सोपं वाटते सध्या तरी आम्हाला. पण गावी जर घर बांधायचं असेल तर खूप कामं असतात आणि आपण मेन म्हणजे जर मुंबईला राहणारे असलो तर आपलं खूपच अडचण होते, कारण की आपण 2 ते 3 दिवसासाठी येतो, त्याच्यात ही सगळी आपल्याला कामं आटपायची असतात आणि मुंबईला राहून आपल्याला ही कामं करता येत नाही, त्यासाठी आपल्याला गावीच यावं लागतं. तर हे बघा, आता आम्ही तहसीलदार ऑफिसमधून आलेलो आहे, थोडंसं फ्रेश झालो आणि आता आम्ही निघालो लगेचच ग्रामपंचायत ऑफिसमध्ये. ग्रामपंचायत ऑफिस आमच्या इकडनं 1 ते 2 मिनटाच्या अंतरावर, म्हणजे सध्या आता आम्ही जिथे राहतो तिथून ते 1 ते 2 मिनटाच्या अंतरावरती आहे. तिथे आता जायचे आम्हाला 2 अर्ज, म्हणजे घरावर कसं जर जेव्हा आपलं छप्पर पडतं, म्हणजे पत्रे वगैरे पडतात, त्याच्यानंतर ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला घर नंबरसाठी आणि नळासाठी, नवीन नळाच्या जोडणीसाठी आपल्याला अर्ज करावा लागतो. त्याच्यासाठी मी आता चालले ग्रामपंचायतीमध्ये. हे बघा, हे आहे आमच्या गावचं मिठबावचं ग्रामपंचायत. इथे आता दोन्ही अर्ज मला द्यायचे आहेत, म्हणजे मला घर नंबर मिळणार आणि नळाची जोडणी मिळणार. त्याच्यानंतर ते काम झाल्यानंतर आम्ही आलेलो आहे या दुकानामध्ये. या दुकानामध्ये आम्हाला ते लाद्यांचं वगैरे चॉईस करायचे होतं, म्हणजे कोणत्या लाद्या हव्या आहेत. कॉन्ट्रॅक्टरने आम्हाला सांगितलं की तुम्ही जा आणि तिथे लाद्या तुम्हाला ज्या हव्या आहेत त्या तुम्ही चॉईस करा. तर हे जवळच्या दुकानामध्ये आम्ही गेलेलो, कारण की आमच्याकडे एवढा वेळ नाही आहे, खूप थोडंसं लांबसर जाण्यासारखं. तर बघितल्यात आम्ही जरा 1-2 लाद्या आम्ही पसंत केल्यात. त्याच्यानंतर हे यांच्या मोबाईलमध्ये सुद्धा आम्हाला दाखवत आहेत की कुठल्या अजून आहेत त्यांच्याकडे व्हेरायटी, म्हणजे त्या तशा आणून देणार, ते आम्ही बघत होतो. तसे कॉन्ट्रॅक्टर म्हणाले की मी तुम्हाला मोबाईलवरती पाठवीन फोटो वगैरे, त्याच्यात तुम्ही चॉईस करा. पण आता म्हटलं आम्ही आलोच आहोत तर कशाला ना उगाच फोटोमध्ये बघण्यामध्ये आणि आपण स्वतःच्या डोळ्याने बघण्यामध्ये खूप फरक आहे. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं आता आलोच आहे तर हे पण काम एकदा निपटवून घेऊया. तर इथे आम्ही लाद्या सगळ्या चॉईस करत होते. मला ना जराशा अशा स्लिपरी लाद्या नको आहे, थोड्या रफसारख्या हव्यात, कारण की आता आम्ही मुंबईला राहतो, मुंबईला आमच्या घरामध्ये अशा त्या एकदमच स्लिपरी लाद्या, त्याच्यामुळे त्याचं खूप गैरसोय, पण थोडंसं जरी पाणी वगैरे पडलं ना तर खूप प्रॉब्लेम होतो. त्याच्यानंतर हे बघा, हे पत्रे आहेत. आमचे जे पत्रे वगैरे लावून झालेले आहेत, पण हे अजून दुसऱ्या प्रकारचे पत्रे आहेत. ते जरा माझे मिस्टर जरा क्वालिटी बघत होते की कसे, कारण की पुढे जर आपल्याला भविष्यामध्ये घ्यायचं असेल तर आपल्याला कळेल ना की कुठला त्याच्यापेक्षा बेस्ट पत्रा आहे. पत्रा तर आम्ही टाटाचा वापरलेला आहे, पण इकडे जिंदाल, टाटा असे वेगवेगळ्या प्रकारचे पत्रे होते. ते माझे मिस्टर बघत होते हात लावून कुठलं जाड आहे, कसं आहे, कशा प्रकारे आहे ते, काय प्राईज आहे ती.
हे बघा, हे दुकान आहे ना, ह्याच्यामुळे आमच्या गावामध्येच आहे. असे एक दोन दुकानं आहेत आमच्या गावामध्ये. म्हटलं तिकडच्या तिकडे जाऊ असं. आणि या दुकानामध्ये सगळं मिळतं. हार्डवेअरचं दुकान आहे बघा. ह्या टाक्या वगैरे आहेत, ह्या 1000 लिटरच्या टाक्या आहेत. हे 5000, 1000 लिटरची टाकी 5000 रुपये सांगितले त्यांनी. आम्हाला आमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये तर आम्हाला 1000 लिटरची टाकी लावून मिळणार आहे, पण मी अजून एक टाकी लावून घेते, कारण की आमच्या इकडे ना उन्हाळ्यामध्ये थोडासा त्रास असतो पाण्याचा. तर नंतर सगळं मगजमारी करण्यापेक्षा म्हटलं आता हाताबरोबरच सगळं होऊन जाऊ दे, कारण की नंतर जर आपण एक्स्ट्रा वेगळं करायला गेलो ना की त्याला थोडे जास्त पैसे लागतात. मग याच्यामध्ये फक्त काय आपल्याला टाकी द्यायची आहे, ते आपलं अटॅच वगैरे करून देणार. म्हणजे टोटल 2000 लिटरची टाकी मी लावून घेते, म्हणजे एक एक हजाराची अशी वेगवेगळी. आता ही आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये आलो आहे, काही फरक नाही आहे, एक दोनच डिझाईन फक्त कमी जास्त आहे. त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं की जाऊ दे, एकाच दुकानातून सगळं होऊन जाऊ दे. इथे सुद्धा भरपूर प्रकारच्या लाद्या वगैरे सगळं होतं. जेवढी होईल तेवढी फटाफट आम्हाला सगळी कामं आज निपटवून मुंबईला जायचं आहे, कारण की सुट्ट्या नसतात ना मिस्टरांना. परत माझ्या दोन्ही मुलांना मी मुंबईला माझ्या आईकडे ठेवून येते आणि माझे मिस्टर तरी एकटे किती करणार ना, त्याच्यामुळे मला त्यांच्याबरोबर राहावं लागतं सगळी कामं करण्यासाठी. आम्ही दोघंच मिळून करतो, कारण की असं बघण्यासारखं लक्ष देण्यासारखं कोणी नाही आहे आमच्याबरोबर, त्याच्यामुळे. आणि हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा होता नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. Thank.